Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मुंबईला असताना मी एक्ट्रेस लोकांसमोर नकला शिकलोय, दीपक शिंदे यांचं प्रतिपादन. मी काही दिवस मुंबईमध्ये होतो. मुंबईला असताना फिल्म स्टुडिओमध्ये कलाकारांचं बघून बघून मी नकला शिकलो. यातनाच माझे मुंबईमध्ये ना म्हणून मी गावाला आलो. गावाला आल्यानंतर मी स्वतः काही शो करायला लागलो. त्यामध्ये शांताबाईचे काही रोल करायला लागलो. यामध्ये बर्थडे व इतर कार्यक्रम असतील तर मला अनेक कार्यक्रम मला मिळायला लागले. सतत मी प्राण्यांचा आवाज काढायला शिकलो. लहानपणापासूनच याची मला आवड होती. मी स्वतः दीपक शिंदे कमाल आणि शांताबाईची धमाल असा एक तयार केला आणि त्यातून मी अनेक प्रोग्राम करू लागलो. यात माझा शांताबाईचा श्रीपात्र रोल लोकांना खूप आवडू लागला. माझ्यासोबत अनेक काही लोक आहेत, त्यांनी मला खूप साथ दिली, असे महाड तालुक्यातील किंजलगाव येथील रहिवासी व कलाकार दीपक शाळा शिंदे यांनी प्रतिनिधींशी बोलताना आपल्या खास शैलीमध्ये मुलाखतीमध्ये सांगितलंय.
मी दीपक शिंदे, एक छोटासा कलाकार आहे. मी लहानपणापासून ह्या ही मला आवड होती. मी गावी गावी असताना पण हे असे आवाज वगैरे काढत होतो कुत्रा, मांजरा, प्राण्यांचे. पण मी मुंबईला नोकरी गे गेल्यानंतर नोकरीला मुंबईमध्ये जिप्सी हॉटेलमध्ये तिथं खूप स्टार लोकं, ॲक्टर लोकं यायचे. तर त्यांनी त्यांना बघून मला पण काही असं करावं असं वाटत होतं. पण माझ्या प्रपंचामुळे मला ते काही जास्त काय करता आलं नाही. मग मी ते तिथं मी नाटकाचं थोडं कलाकारांचा आवाज काढायला शिकलो मी तिकडे. आणि मग मी मुंबई सोडून गावी आलो. गावाला आल्यानंतर काहीतरी आपण आपला स्वतः शो करायला पाहिजे. शो करण्यासाठी मग मी माझ्या स्वतःच्या नावाचा एक दीपक दीपक शिंदेची कमाल शांताबाईची धमाल असा हा कार्यक्रम केला. आणि आज तो या महाड तालुक्यामध्ये सर्व प्रत्येक ठिकाणी माझा शो जातोच. कार्यक्रम असला, वाढदिवस, बड्डे कुणाचा काय असेल, गावकीची पूजा वगैरे, तर हा मला आमंत्रण ते लोक माझे शो ठेवतात. आणि माझ्याबरोबर वणीकोणची मुली होत्या, महाडच्या मुली अशा कलाकार आहेत. माझ्या जोडीदार शैलेश गोलांबडे हे पण माझ्या जोडीदार, त्यांनी स्टार्ट असताना मी चालू केला कार्यक्रम आहे. आणि आम्ही असा हा कार्यक्रम चालू केला आणि चालू कार्यक्रम केला, भरपूर प्रतिसाद मिळाला लोकांचा. त्याच्यामध्ये माझे शांताबाई हा रोल लोकांना जास्त प्रिय वाटला. स्त्रीपात्र मी जे शांताबाई करतो त्या हुबेहूब मी बाईचा आवाज करतो, त्यामुळे लोकांना तो इतका आवडला. आणि कॉमेडी मी भरपूर करतो म्हणजे मी लोकांची त्याच्यामध्ये नावं घेणं, ॲक्टरचे असे आवाज काढणे, ह्या ह्याच्यामध्ये मी तो रोल भरपूर हा फेमस झाले लोकांच्यामध्ये, म्हातारे तरुण मुलामध्ये सर्वांमध्ये हा शांताबाई इतका फेमस झाला आहे महाड तालुक्यामध्ये सध्या. तो आत्ता प्रचंड काय होतो आहे. आणि मग मी काय करण्यासाठी थोडा व्यवसाय पाहिजे म्हणून मी चहाचा स्टॉल टाकला महाडमध्ये. कारण कार्यक्रम हे फक्त सीझन बाय असतात, एप्रिल मेमध्ये असे पूजा असतात त्यावेळी. मग मला व्यवसाय काय म्हणून मी चहाचा स्टॉल टाकला महाडमध्ये. त्या स्टॉल टॉल स्टॉल साजून सांभाळून माझं हे कार्यक्रम मी माझी आवड निर्माण ही करत आहे. लोकांची करमणूक मनोरंजन हा माझ्याकडून होत आहे आणि लोकांना खूप आवडतं सर्वीकडे की हा चांगला कलाकार आहे दीपक शिंदे. आणि लोकं तिथे आल्यानंतर चहा प्यायला म्हातारे वगैरे माणसं, बा महिला मंडळ की चला आपला हा बघा कलाकार दीपक शिंदे, शांताबाई कलाकार चहा म्हणून तिथं एक मला एक महाडमध्ये नाव पडलं की स्टॉलला माझ्या हे कलाकार चहावाला. आणि खेड्यापाड्यातल्या महिला मंडळ आल्या की म्हातारे की हा शांताबाई, शांतापैकी चहा घेऊ चला, असं हा तिथे माझं म्हणजे महाविद्यालय नाव फेमस झालं आहे ह्या दोन ना टोपण नावाने. तर यांचा मी खूप आभार आहे सर्व जनतेचा की मला त्यांनी इतका प्रतिसाद दिलेला आहे की माझी त्यांना कार्यक्रम माझा आवडतो, माझा खूप नावं काढतात लोकं माझे की तू चांगला कार्यक्रम करतो म्हणून. तर मला अशी एक लाईन मिळाली नाही. लोकं म्हणतात तू फिल्म लाईनमध्ये जा, पण माझा योग अजून आलेला नाही की कधी येणार देव जाणे. पण आता नशीब आता बहुतेक ह्या लोकांनी आता माझ्या बाईक घेतलेले आहे बाईक, बहुतेक नशीब माझा चमकेल यांच्या आशीर्वादाने.
दोन तीन आवाज काढून दाखव.
तुम्ही आज शो जो करता त्या शोचं नाव काय आहे आणि कोणकोणत्या कलावंत तुम्ही आवाज काढता?
तर माझ्या शोमध्ये माझ्या शोचा मी स्वतः नाव ठेवलेलं आहे दीपक शिंदेची कमाल आणि शांताबाईची धमाल. कारण माझ्या शोचा माझं नावच मला करायचं होतं म्हणून मी माझं नाव नाव ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी कलाकारांचा आवाज करतो. राजकुमार, दादा कोंडके, निळू फुले, हे सलमान आपले आमिर सॉरी शाहरुख खान, शक्ती कपूर, असे प्राण्यांचा कुत्रा आवाज काढतो मी माझ्या शोमध्ये. आणि असे लोकांचे चांगली एक नाव नाव घेऊन वगैरे हुकाना घेऊन असे शो करतो. तर त्याच्यामध्ये राजकुमारचा आवाज आहे, <clears throat> शानी जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर में पत्थर फेंका नहीं करते, हम है जानी. तर नंतर दादा कोंडके येतो. दादा कोंडकेचं आहे. ह्याच्यानंतर निळू फुले असा निळू फुलेचा आवाज करतो मी. बाई वाढू चला आले दीपक शिंदेची कमाल आणि शांताबाईची धमाल आले. नंतर शाहरुख खान बी शाहरुख खानचा आवाज करतो. हा शांताबाईची धमाल आणि दीपक शिंदेची कमाल, हा हा किती कार्यक्रम चांगला आहे, तुम्ही सर्वांनी बघा. हा असे आवाजानंतर मी प्राण्यांचा आवाज करतो. एखादा मांजर त्याच्या
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.